c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
त्या निर्णयाप्रमाणे सार्वजनिक त्यांचे अतिक्रमण तात्काळ काढले गेले पाहिजे. त्या दृष्टीने आता कारवाई सुरू आहे.
साहेब, यावेळी मुख्यमंत्री साहेब
संपूर्ण जिल्हाभरामध्ये एक अशी कारवाई सुरू आहे. आता राहुरीच्या आपण जे केलेल्या आपण ज्या जागा आहेत त्या संदर्भात मी आज प्रशासनाला सूचना देतो आज कारवाई काय राहिली, काय करण्यात आली नाही.
यावेळी मुख्यमंत्री
पण अतिक्रमण सरकारी जागेवरती काढली गेली पाहिजे, ते शासनाने मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अनुषंगाने कारवाई सुरू केली आहे.
पाटबंधारे खात्यातली अतिक्रमण
साहेब, यावेळी मुख्यमंत्री साहेबांनी यावेळी काही सूचना आपल्याला केल्या आहेत?
नाही, माननीय मुख्यमंत्र्यांचं लक्ष आहे. शेवटी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांनी ज्या त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळत राहतं, त्या अनुषंगिकच कारवाई सुरू आहे.
राहुरी शहरातले अतिक्रमण मोहीम पूर्णपणे थांबली.
म्हणून मग म्हणून ते सांगितलं की आता मी त्या मुख्य अधिकाऱ्याशी बोलतो ना, का थांबली, का सुरू होत नाही. आता श्रीरामपूर, संगमनेर, राहता, कोपरगाव, बऱ्याच ठिकाणी नगर शहरात सुद्धा एक मोठी कारवाई सुरू आहे. राहुरी शहरात का होत नाही ते मी त्या मुख्याधिकाऱ्यांना विचारतो.
राज्यामध्ये.